Shri Swami Samarth. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, आजपर्यंत स्वामींकडे खूप काही मागितले. एक स्वप्न पूर्ण झाले तोपर्यंत दुसरे स्वप्न तुटले. तुम्हाला आयुष्यात माणसं आली, त्यांनी प्रेम दिले, पण तेही लगेच दूर झाले. पण आता तुम्ही थकला आहात. तुम्हाला आज मी स्वामींचा असा एक मंत्र देतो की जो तुमचे नशीब बदलून टाकेल. हा मंत्र तुम्हाला लाखो रुपयांची शक्तीपेक्षा अधिक ऊर्जा देईल. या मंत्रासाठी फक्त एक अट आहे की हा मंत्र तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा. हा मंत्र ऐकतानाच तुमच्या इच्छा काय घडते ते तुम्हाला जाणवू लागेल. तुमच्या खात्यात पैसे येतील. तुमची घरची गरिबी वाढत चालली आहे. तुम्ही दररोज विचार करता की माझे कसे होणार, मला चांगले आयुष्य जगण्यासाठी पैशांची भरभराट हवी आहे. मंत्रातील प्रत्येक शब्द स्वामींचे चरणापासून वाहून आलेल्या आशीर्वादाचं स्वरूप आहे. आता तुमचे नशीब दरवाजे ठोकावतात आहे. तुम्हाला आज तुमचे नशीब उगवण्याची संधी मिळाली आहे. तुमचे मेहनतीचे कमियात, पण स्वामींनी हे सर्व काही पाहिलं आहे. म्हणूनच आज तुमचे नशीब बदलण्यासाठी स्वामी तुमच्यापर्यंत येऊ इच्छित आहेत. हा मंत्र ऐकताना फक्त शरीराशी नाही तर आत्मापासून ऐकावा. या मंत्रामध्ये लाखो करोडो रुपयांची शक्ती आहे. तर आज आम्ही तुम्हाला विश्वासाने सांगतो की हा मंत्र ऐकताना तुम्ही स्वामींजवळ प्रार्थना करा की तुम्ही इच्छा पूर्ण झाली नाही तर सांगा, कारण स्वामी आता तुमच्या रिकाम्या हातात चमत्कार ठेवणार आहेत. फक्त तुम्ही हा मंत्र शेवटपर्यंत सर्व ऐका. सर्व अडचणी आता कमी होणार आहेत. आता विचार करू नका आणि हा मंत्र आताच ऐकायला सुरुवात करा. आज स्वामी तुम्हाला आयुष्याचा कोणत्या पानावर तुमचे भविष्य लिहिणार आहेत. जे लोक या व्हिडिओमध्ये थांबले त्यांचं नशीब तुमच्या आयुष्यात समाधान, शांती, प्रेम आणि भरभराट ऐकणार आहे. तुम्ही जर शेवटपर्यंत हा मंत्र ऐकला तर स्वामी तुम्हाला नक्कीच भेटतील. ज्याने हा व्हिडिओमध्ये थांबवला त्यांना स्वामी भेटणार नाही, कारण त्यांना तुम्हाला वेळात वेळ काढून हा स्वामींचा मंत्र ऐकायचा आहे. हा अत्यंत लहान पण तितकाच प्रभावी स्वामींचा मंत्र आहे. आपण ऐकला सुरुवात करूया. चला तर मग स्वामी भक्तांनो, आपण उशीर न लावता या मंत्राला सुरुवात करूया. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा.
ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा.
ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा.
ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा.
ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा.
ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा. ओम स्वामी ब्रह्मांड नायक धनप्रदाय स्वाहा.